नमस्कार मित्रांनो, श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येथे शिरशिर शिरवे, क्षणात येथे ऊन पडे, अशी एक कविता आहे. आणि या कवितेला अनुसरून मी श्रावण मासामध्ये पन्हाळगडावरती आलेलो आहे आणि पन्हाळगडावरतील पावनगड या ठिकाणी आलेलो आहे. आणि या पावनगडाच्या संरक्षक भिंतीवरून चालत असताना मला एक थरारक अनुभव आलेला आहे. म्हणजे आपण बघत आहात की <clears throat> हिरवं गवत साईडला उगवलेलं आहे, परंतु हिरव्या गवताच्या कडेलाच अशी खोल दरी आहे जिथं आपली नजर थोडीफार जाते आणि चुकून जरी पाय गवतामध्ये पडला तर आपण खाली कोसळू शकतो. तसेच गडावरती वारं पण भरपूर आहे आणि अशा थरारक परिस्थितीत हा व्हिडिओ करायचा चालू आहे. आणि आपण बघत आहात की जंगल प्रदेश आहे आणि मी गेलो होतो या ठिकाणी, म्हणजे तो जो भगवा झेंडा दिसतोय ना तिथे गेलो होतो, त्या बुरुजावरती गेलो होतो आणि तिथून आता परतीच्या मार्गावरती आहे. परत पायामध्ये अक्षरशः गुदगुले आल्यासारखं झालेलं आहे, कारण की चुकून व्हिडिओ करताना जर पाय कुठं घसरला तर खाली खोल दरीत जाऊ शकतो. चार दिवस झालं पेपरमध्ये बातमी आली होती की पन्हाळ्यावरती वाघ दिसला आणि मी आता जिथं व्हिडिओ करत आहे तिथं फक्त मी एकटाच आहे आणि हा व्हिडिओ करायचा चालू आहे. वाघाची भीती माझ्या मनात तर आहेच, पण त्याहून हे बघा, ही वाट बघा, इथून डायरेक्ट खाली, त्यामुळे जपून पाय टाकूया. आणि हा निसर्गरम्य असा परिसर आहे आणि इथून पहा ढग किती नजरेसमोर येतं आणि आपल्या नजरेच्या टप्प्यात भला मोठा प्रदेश आपण पाहू शकतो. आणि असंही उंच ठिकाणावरती असलेलं पन्हाळागड थंड हवेचं ठिकाण अतिशय लोभनीय व सुंदर.